माझे नाव जाई सर्जेराव खरात. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या कथेचा विषय आहे बोधकथा. कथेचं नाव जिद्दी ध्रुव. एक राजा असतो. प्राचीन काळामध्ये त्याच्या दोन पत्नी असतात. एक आवडती सुरुची व नावडती सुनीती. आवडतीच्या मुलाचे नाव असते उत्तम आणि नावडतीच्या मुलाचे नाव असते ध्रुव. एक दिवस राजाच्या राजाच्या मांडीवर उत्तम व ध्रुव बसलेले असतात. तेव्हा आवडती सुरुची येते व ध्रुव बाळाला त्याच्या मांडीवरून खाली खेचते व बोलते, रा राजाच्या मांडीवर बसण्याचा अधिकार फक्त माझ्या उत्तम बाळाचा आहे. तू दळभद्री आहेस, तू राजाच्या मांडीवर बसू शकत नाहीस. तेव्हा ध्रुव बाळ ही झालेली सर्व हकीकत आपल्या आईला रडत रडत सांगतो. तेव्हा आई सुनीती म्हणते, बाळा, जिद्दीने प्रयत्न कर, देव देव सगळे बघत असतो. म्हणून ध्रुव बाळ न भीता एका अरण्यामध्ये जाऊन देवाची उपासना करतो. तेव्हा देव त्याला प्रसन्न होतो व म्हणतो, बाळा, तु तुझ्या ना तुझ्या नावडत्या आईने जर जरी तुला तुझ्या तुझ्या वडिलांच्या मांडीवरून हटवले असले तरी मी तुला आकाशातील अतिउच्च स्थान देईन, जेथून तुला कोणीही हलवू शकणार नाही. तेव्हापासून तेव्हापासून आकाशातील अत्युच्च स्थानावर उत्तरेच्या दिशेला ध्रुव ध्रुव तारा हा अढळ आहे. तात्पर्य, जिद्दीने प्रयत्न केल्यास जगातील सर्वात मोठे स्थानही मिळू शकते. धन्यवाद.